नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Yojana Updates या यूट्यूब चॅनलवर. या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत कॅप राऊंडसाठीचे previous year cut off list ह्या डाउनलोड करण्याची प्रोसेस. सर्वात अगोदर आपल्याला आपल्या ब्राउझरमध्ये येऊन गुगल ओपन करायचे आहे. गुगल ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये CET sale असे टाईप करायचे आहे. जी पहिली वेबसाईट, ऑफिशियल वेबसाईट जी येईल त्यावरती क्लिक करायचे आहे. हे आपलं 2024चं या वर्षीचं वेब पेज आहे. त्यानंतर आपल्याला CET कॅपवरती येऊन सिलेक्ट करायचं आहे 2023-24. झालं तर आपलं 2023चं प्रिव्हियस इयरचं कॅप पोर्टल. या ठिकाणी सर्व कोर्सेसच्या लिंक दिलेल्या आहेत. MBA, MCA, ME, सर्व ज्या ज्या CETमार्फत जे ॲडमिशन होणार आहेत त्याचे पोर्टल, म्हणजे BE, BTech, B pharmacy, BHMCT, C agriculture, अशा प्रकारे CETमार्फत होणारे जेवढेही कोर्सेस आहेत, म्हणजेच आपल्याला CETमार्फत जे ॲडमिशन होणार आहेत त्याचे सर्व लिंक्स या वेबसाईटवरती आपल्याला मिळून जातील. त्यानंतर आपण एक वेबसाईट ओपन करून पाहू. बी म्हणजेच इंजिनिअरिंगसाठीची वेबसाईट ओपन करून पाहूयात. त्यानंतर या ठिकाणी इंजिनिअरिंगची 2023चं कॅप पोर्टल हे ओपन झालेलं आहे. या ठिकाणी आपण 2019-20, 20-21, 21-22, 22-23 अशा प्रकारे या सर्व वर्षांचे कॅप राऊंडचे कट ऑफ हे डाउनलोड करू शकतो. त्यानंतर CAP round first, second, third हे तिन्ही राऊंड आपण हे डाउनलोड करू शकतो. त्यानंतर व्ह्यू आपल्याला महाराष्ट्र स्टेट कोटा आणि ऑल इंडिया कोटा दोन्हीचे लिंक ओपन होतील. त्यानंतर या ठिकाणी आपण व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर PDF download होईल. त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर कॉलेजचे नाव दिसेल. त्यानंतर कॉलेजची फील्ड दिसेल, जी फील्ड आहे ती फील्ड दिसेल. त्यानंतर जे स्टेटस गव्हर्मेंट ॲटोनॉमस आहे, प्रायव्हेट आहे, कसं कॉलेज आहे ते दिसेल. त्यानंतर या ठिकाणी हा जो चार्ट आहे, या चार्टमध्ये आपल्याला कॅटेगरी वाईज जे मेरिट लागलेलं आहे, प्रत्येक कॅटेगरीचं हे वेगळं मेरिट लागणार आहे. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म ओपनमध्ये भरला त्यांचं सेपरेट मेरिट लागणार आहे, SC कॅटेगरीवाल्यांचं सेपरेट लागणार आहे आणि VJNT या ठिकाणी ज्या जेवढ्या कास्ट आहेत त्या कास्टमधून फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांचं सेपरेट मेरिट लिस्ट हे लागणार आहे. अशा प्रकारे जेवढे कॉलेज आहेत, जेवढे इंजिनिअरिंगचे आपले कोर्सेस आहेत, सर्वांचं ते सेम दिसणार आहे. त्यानंतर आपण ही फार्मसीची ओपन केलेली आहे लिस्ट लिंक. त्यानंतर व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला फार्मसीचीही PDF ही डाउनलोड होणार आहे. या ठिकाणी आपण मागच्या वर्षी कोणत्या कॉलेजचे किती मेरिट लागले, कोणत्या कॅटेगरीला किती मेरिट लागले, हे सर्व या वेबसाईटवरून आपण चेक करू शकतो. आपल्याला ज्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचे आहे, ज्या कॅप राऊंडचा फॉर्म भरायचा आहे, त्या कोर्सविषयी आपल्याला मागील वर्षाचे कट ऑफ म्हणजेच मागील वर्षांच्या किती पर्सेंटाईलपर्यंत विद्यार्थ्यांचे ॲडमिशन झालेले आहे आणि यावर्षी त्याच रेंजमध्ये ॲडमिशन हे होऊ शकतात, म्हणजेच थोडेफार पर्सेंटाईल कमी जास्त होऊ शकतात, पण एक तुम्हाला अंदाज येऊन जाईल की या कॉलेजला एवढे एवढे पर्सेंटाईलवरती ॲडमिशन होईल. म्हणजेच जो आपल्याला कॅप राऊंडमध्ये प्रेफरन्स द्यायचे आहेत ते तुम्ही योग्य पद्धतीने देऊ शकता आणि तुम्हाला तुमच्या पर्सेंटाईलनुसार चांगले कॉलेज हे मिळून जाईल. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ हे तुम्हाला मिळत राहतील आणि CET सेलविषयी जे नवनवीन अपडेट्स येणार आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आपण CET cap portal कधी सुरू होणार, त्यासाठी डॉक्युमेंट लिस्ट काय असणार आणि कॅप राऊंडची पूर्ण प्रोसेस ही काय असणार आहे यासंबंधी व्हिडिओ बनवलेला आहे. या ठिकाणी आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन ग्रुप जॉईन करू शकता. धन्यवाद.